गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो, त्याची हयगय केली जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर कारवाई होते, कशी होते, त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेरन्स करत नाही. नाशिक शहरात ही वस्तुस्थिती आहे. खुनाचे प्रकार असतील, गुंडगिरी असतील, या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सीपींना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी सुद्धा 15 दिवसापूर्वी आलो, 10-12 दिवसापूर्वी, त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे की या नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, टिबल टिबल सीट, चार चार सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झाले, MD सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कुठल्याही गुंडाची, कुठल्याही पक्षाचा असो, त्याची आता गय केली जाणार नाही. कुठे असो, या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची, कोणाचे बंगले बळकून घ्यायचे, जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे, तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या, मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची, कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं, यापुढे हे अजिबात चालणार नाही. गरीब माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी, तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल, टपऱ्या टाकत असाल, तर एकाही माणसाला, गुंडाला असं सोडलं जाणार नाही, कोणाची गय केली जाणार नाही. कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे त्या गरीब माणसाच्या, तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्याच्या जमिनी बळकावून घेतल्यात, असे उदाहरणं आमच्याकडे आहेत. आणि म्हणून यापुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी खपवून घ्यायची नाही.